2600 कोटी रुपये निधी आणलाय.
नाही, आमच्या गावात काहीच.
नाही, वसमत विधानसभेत 2600 कोटी रुपये निधी आलाय. तुमच्या गावात विकास कामं झालेत का?
नाही, काहीच झाले नाही.
मग यावेळेस काय निर्णय घेतलाय तुम्ही, कोणाला निवडून?
आम्ही राजूदादा चापकेच्या पाठीशी मागे.
बरं, ते युतीमध्ये आहेत, ते अपक्ष राहू शकतात, शिवसेने कोणी उभं राहू शकतात.
पक्ष राहिले तरी आम्ही राजूदादालाच मतदान करणार.
आमच्या गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत, पण आमदार झाल्यानंतर तो सर्व पक्षाचा आणि गावातील सर्व नागरिकांचा असतो.
हो.
पण त्यांनी असं चालवलं की सोसायटी मग आपलीच असली पाहिजे, ग्रामपंचायतचे लोक आपलेच असले पाहिजे, ग्रामपंचायतमध्ये नाक घाल, सोसायटीमध्ये नाक घाल, तिथून नाहीतर मग दोन चार जे लोक आपले आहेत त्यांनाच बगलेमध्ये बसवायचं, बाकी कोणी काम केलं त्याला पाहायचंही नाही.
बरं, बघू नका, इकडे बघा.
असं आहे का?
राजू नवघरे तुम्हाला पाहतायत तिकडे.
असं ठीक आहे. काहीच विकास झाला नाही, सर्व भकास आहे. कोण्याच अगोदर बी नाही झालं दांडेगावकर साहेब झाले, कारण की 23 गावची तर त्याने काहीच उन्नती केली नाही आणि स्वप्नामध्ये करणार सुद्धा नाही.
दांडेगावकर लय पार माणूस आहे दांडेगाव.
पार?
हो, लय.
काय म्हणजे पार म्हणजे काय?
कोणत्याच कामं करत नाही साहेब, आपल्या आपल्या ढेरी भरत पाहते.
डेअरी भरायला.
हो, नोटा गरीबाचं काहीच करत.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, Yuvakranti Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. 40 ते 50 दिवसावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्यात आणि मी सध्या आहे वसमत विधानसभेमध्ये. वसमत विधानसभेतील चौंडी सर्कल अंतर्गत एकूण 13 गावं येतात आणि या 13 गावापैकी मी सध्या आहे चौंडी भैरोबा गावात. वसमतचे विद्यमान आमदार आहेत राजू नवघरे यांनी या गावामध्ये, या सर्कलमध्ये काय विकास केला आहे हेच आपण या ग्रामस्थांकडून जाणून घेणार आहोत. आपण जाऊयात थेट या गावातील नागरिकांकडे. काय काय विकास झालाय तुमच्या गावामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये? विद्यमान आमदार राजू नवघरे यांनी काय विकास केलाय?
आमच्या गावात काही विकास झाला नाही.
हा, रस्ते झाले का?
नाही.
नाल्या?
काहीच नाही.
बरं, हे तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, इथला पाणी पुलावून जाऊ लागलं, त्या पुलाचा प्रश्न मार्गी लावला नाही का आमदार साहेब?
नाही नाही, आम्ही त्याला सांगलं वारंवार, त्यानं नाही लावला.
बरं, प्यायला स्वच्छ पाणी येते का गावात?
मग कधी येते कधी नाही.
म्हणजे कधी येते कधी नाही, म्हणजे जलजीवन मिशन योजनेचं काम झालं नाही का?
नाही, बरोबर नाही.
बरं, शेतात वीज आहे का तुमच्या?
शेतात अशीच कधी येते कधी नाही.
बरं, मग पाणी कसं काढता वीज नसल्यावर? काय त्रास होतो तुम्हाला?
अरे पाणी आता ढोरा वासरायला आम्हाला शेंदूनच काढावं लागतं ना मग.
बरं, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावायला पाहिजे होते का विद्यमान आमदारांनी?
वीज नसल्यावर. नाही, मार्गी लावायला पाहिजे पण लावले नाही.
मग काय विचार केला यावेळेस, कोणाला निवडून देणार आहात? आता राजू नवघरे पुन्हा निवडून देणार आहात का कोणी दुसरा पर्याय निवडलाय तुम्ही?
नाही, आता लोक विचारत आहेत.
बर.
सध्या विचार कोणाच्या डोक्यात नाही.
दांडेगावकर साहेब सुद्धा पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतायत.
हो.
काय त्यांचं पण राजकारण पाहिलेलं आहे तुम्ही, आता गुरु शिष्यांचं दोघांचे पाहिलेले आहे. काय तुम्ही यावेळेस काय निर्णय घेणार?
बघितलेलं आहे, सध्या जनतेनं निर्णय कोणाचाच घेतलेला नाही.
बर, संभ्रमात का?
आता इथून घेतील.
बर, अजून आपल्यासोबत नागरिक आहेत. काय विकास झालाय तुमच्या गावामध्ये, सर्कलमध्ये तुमच्या आमदारांनी, विद्यमान आमदार राजू नवघरेंनी काय विकास केलाय?
विकास कामाचं काय नाही साहेब, आता प्रश्न हे आमच्या पुलाचा होता, मार्गी लावायला पाहिजे होता. मागे डिलिव्हरीची केस याच्यामधून आणली होती.
बरं, ते बाजूवर बाजूवर बसून आणली होती.
बाजूवर बसून आणलेली होती. ते पुलाचं काम करा पाहिजे होतं.
बरं, ज्यावेळेस त्या बाजूवर महिलेला, गर्भवती महिलेला आणल्या जात होतं, काय विचार मनात येत होता तुमच्या? काय म्हणजे एवढा भयावह परिस्थिती गावात?
डिलिव्हरीची केस मृत्युमुखीच पडायची वेळ होती ना साहेब. आता समजा जर इथून पूल जर तयार झाला असता तर समजा हे होत होतं, लवकर आणण्यात येत होतं. त्याच्यात आमच्या आम्हाला वेदना माहीत आता काय आहेत ती.
बर, मग त्या महिलेला तुम्ही बाहेर काढलं तिथून, मग दवाखान्यात नेलं.
हो ना. तुमच्या चॅनल आहे ना साहेब.
हा.
हो.
मग हे प्रश्न तुम्हाला येत नाहीत काय? हे ह्या घटना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर येत नाही का आपण काय केलं, हे कोणाला निवडून दिले, आपल्या गावामध्ये काय विकास झालाय?
पण आता निवडून तर जनता तर निवडून देणारच आहे को. त्याच्या कामाचा समजा कोणी जरी झालं तरी समजा निवडून जनता कशासाठी देते? विकास कामासाठी देते ना.
बर, मग विद्यमान आमदारांनी काय विकास केला तुमच्या?
विद्यमान आमदारांनी आता बघा तुमच्याच आता समजा बघा तुम्हीच बघा की आता
रस्ते झालेत का?
रस्ते नाही झालेले साहेब.
नाल्या झाल्यात का?
हा, नाले केलेले आहेत पहिले.
हा.
आता काय नाही सर.
शेतामध्ये वीज आहे का तुमच्या?
हा, हो, वीज आहे सर शेतावर.
बर, पाणी आहे का प्यायला स्वच्छ?
हो, पाणी आहे पियाला स्वच्छ आहे.
बर, मग काय यावेळेस काय निर्णय घेतलाय? पुन्हा विद्यमान आमदार राजू नवघरे की काय नवीन कोणी पर्याय निवडणार?
आता बघून कोणी नवीन चेहरा असला तर तिथं हा हे करू.
बर, मग काय काय विकास झालाय दादा?
हो.
काय विकास झालाय गावात तुमच्या चौंडी बरोबर गावात?
विकास का तेवढं विशेष काय झाला नाही.
बर, काय करायला पाहिजे होतं विद्यमान आमदारांनी?
समजा कामात करायला पाहिजे होते, नाल्या, रस्ते, हे पूल, हे करायला पाहिजे होतं.
हा. शेतामध्ये वीज आहे का तुमच्या? शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न मोठा आहे.
वीज आहे शेतात.
वीज आहे.
हा, वीज आहे.
बरं, प्यायला स्वच्छ पाणी येते गावात?
पाणी मिळते.
नाल्या झाल्यात गावात?
नाले नाही झाले.
मग आता तुंबलेलं पाणी, आता पावसाळ्याचे दिवस, तुमच्या पुलावून पाणी वाहत होतं सगळं, महिलेला आणलं जात होतं, त्यावेळेस काय डोळ्यासमोर तुमच्या आला नाही का विचार, काय हे आपली परिस्थिती अशी म्हणून?
हो. आले ते बोखारे साहेब म्हणून आले करतो म्हणून, असे म्हणले होते आम्ही करतो बा पुलाचं म्हणून.
मग काय? हा. बर, मग यावेळेस आमदारांच्या कामावर समाधानी आहात की काय नवीन पर्याय शोधण्याचं ठरवलंय?
नाही, काम चांगलं करायला पाहिजे त्याने मात्र काम त्यांना केलं नाही तेवढं खास विशेष.
हा. आता जयप्रकाश दांडेगावकर पण येत आहेत मैदानात, त्यांचे राजकारण पाहिलेले, यांचेही पाहिलेले, काय आता काय डोळ्यासमोर काय येते आता?
हो हो, दोघंच पाहिजे. हो, दांडेगाव साहेब म्हणाले तिकडून पाणी आणतो, हे करतो, ते करतो, मग त्यानं पाणी आणलं नाही, केलं आणलं नाही त्यानं.
मग काय विचार केला यावेळेस तुम्ही?
हो, साहेबाकडंच, चापके साहेबाकडंच.
कोणते साहेब? चापके साहेब.
हो.
बर, अजून काही नागरिक आहेत? काय झालं हाताला तुमच्या?
सुई लागलो.
बर, काय विचार केला यावेळेस? काय गावात विकास झालाय? 13 गाव येतात तुमच्या सर्कल अंतर्गत, काय गावामध्ये विकास?
गावामध्ये तर विकास तर काय सध्या नाही.
हा.
ते फुलाचे आवाहन देतो देतो म्हणाले तर आवाहन प्रत्येक माणूस येऊन द्यायला मोठे लेवलचे माणसं.
बर. हा.
पूल काय झालाच नाही आम्हाला. असं थकीत ठेवलं, हा करू या वेळेस करू, या वेळेस करू, या वेळेस करू म्हणून तसं ठेवलेलं आहे. ती शाळा पडीत झालेली आहे तशीच अर्धावट काम केलंय, बाकी तसंच राहू दिलंय थकीत.
हा.
आणि ही नवीन नळ योजना झालेली आहे, ती नवीन योजना इकडे जोडली आणि इकडे नवीन जोडीत नाही.
बर. शाळेची काय अवस्था आहे? लहान लेकरं देशाचं उज्ज्वल भविष्य असतं.
पाणी आलं की जिकडे तिकडंच, इकडे इकडं, तिकडे तिकडं.
बर.
मास्तर येणार नाही तिकडे, कोणी येणार नाही.
बर, मग हे सगळे प्रश्न तुम्ही आमदारांच्या कानावर घातले नाही का?
आमदार इथे येतच नाही ना, आम्ही केव्हा जाऊ आमदार इथे?
गावात किती आले आमदार साहेब? गावात किती आले?
आवाज आले 2-4 वेळेस आले तरी ते तिकडे थांबतात.
बर,
आम्हाला काय
समस्या समजून घेत नाहीत का आमदार तुमच्या?
पत्ता लागत नाही, कवाशिक येतात कवाशिक जातात आम्ही.
बर, मग काय यावेळेस काय निर्णय घेतला?
यावेळेस पाऊस नवीन चेहरा काही एखादा.
कोणता नवीन चेहरा? दांडेगावकर साहेब, राजू नवघरे साहेब, राजू चापके साहेब.
हो, शिवाजीराव जाधव उभं राहिले, शिवाजीराव जाधव पाहू.
शिवाजीराव जाधव दिल्लीला गेले हो आता.
हा, कोण ना कोणतरी नवीन आता चापके येईन.
शिवाजीराव जाधवनं शेतकऱ्याचे पैसे बुडवले असा आरोप आहे त्यांच्यावर.
नाही, असं काही नाही.
आणि त्यात लोकच म्हणतायत आले की आम्ही त्यांना फिरूच देणार नाही म्हणून.
ठीक आहे, ते त्याला माहिती आहे, त्याला माहिती आहे, आम्हाला काय ऊस वगैरे नाही.
अजून आपल्यासोबत अजून नागरिक. काय विकास झाला तुमच्या गावामध्ये?
विकास मला तर वाटतं विधानसभेत कशासोबत खायचा हाच प्रश्न आहे.
बर.
आम्ही इतके वेडे होतो त्या व्यक्तीचे ज्याला आमदार केले आम्ही, की त्यांनी काय केलं तालुक्यात, कुणाला किती पैसे दिले याच्याशी आमचं देणे घेणं नाही.
बर.
पण आम्ही ज्यावेळेला प्रचार केला ना तर घरून साखरेचे 6 पोते घेऊन आनंदामध्ये वाटले की बाबा या माणसाला उमेदवारी मिळाली आणि यालाच निवडून द्यायचं म्हणून.
हा.
पण परिस्थिती अशी झाली की प्रत्येक मतदारसंघामध्ये आपले आपले कार्यकर्ते असतात. आमच्या गावामध्ये त्यांचे कार्यकर्ते आहेत. पण हे आमदार झाल्यानंतर तो सर्व पक्षाचा आणि गावातील सर्व नागरिकांचा असतो.
हो.
पण त्यांनी असं चालवलं की सोसायटी मग आपलीच असली पाहिजे, ग्रामपंचायतचे लोक आपलेच असले पाहिजे, ग्रामपंचायतमध्ये नाक घाल, सोसायटीमध्ये नाक घाल, तिथून नाहीतर मग 2-4 जे लोक आपले आहेत त्यांनाच बगलेमध्ये बसवायचं, बाकी कोणी काम केलं त्याला पाहायचंही नाही.
बरं, ज्या शेतकऱ्यांनी त्यांना शेतकरी पुत्र म्हणून डोक्यावर घेतलं 2019 या वर्षी, पण शेतकऱ्यांचा भ्रमनिरास केला असं वाटतो का त्यांनी?
नाही, शेतकऱ्याच्या भ्रमनिरासाचा विषयच आलाय कुठं? त्यांनी जे बडबड करणारे समाजामध्ये लोक आहेत की ज्यांना खऱ्या अर्थानं विकास कशाला म्हणतात हेच माहीत नाही, तेच लोक त्यांची चाटुगिरी करतात. तेच सांगतात की बाबा तो शेतकरी सम्राट आहे, तो कोणता काय विकास सम्राट आहे, काय कोणता सम्राट आहे. एवढं नक्की केलं. मुसलमानाच्या लोकांना त्या पानटपऱ्या आणि पंक्चरचे उद्घाटन केले आणि पाटलाचे जे मोठमोठे बगलातले होते त्याचे 25-25 लाखाचे जे सटर होते त्यांचे उद्घाटन केले.
बर.
आमचे मुस्लिम समाजाचे लोक त्या पानपट्टीवर आणि त्या हा पंक्चरच्या दुकानातच मस्त जे काय झालं ते ठीक झालं.
दुसरा विषय असा आहे तुमच्या गावातला की आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये तुमच्या पुलावून पाणी वाहतं, ढगफुटी सदृश पाऊस झाला किंवा पूर परिस्थिती निर्माण झाली तर संपर्क तुटतो अक्षरशः. गावातले लोक वसमतला जाऊ शकत नाहीत, वसमतचे गावात येऊ शकत नाहीत. साधा प्रश्न पुलाचा मिटवायला पाहिजे होता का आमदारांनी?
हा विषय ज्या वेळेला ते होते का त्यांनी हाच विषय हाताशी धरून निवडणूक लढली चोंडीची.
बर.
चोंडीमध्ये त्यांनी येऊन सांगितलं की बाकी काही झालं तर झालं, नाही झालं हा विषय बाजूचा राहिला, पण प्राधान्यानं मी पुलाचं काम करेन. पण ज्या ज्या वेळेला ते चोंडीला आले त्यावेळेला कधी त्यांनी ढुंकून पण पाहिलं नाही त्या पुलाकडं, तो विषय तर बाजूलाच राहिला.
बरं, आता काय म्हणतायत मग निवडून आले?
आता पुन्हा अजून असं सांगतात की आता काय करा, इथं काय 100 बाय 200चं काहीतरी मोजून नेलंय, त्याच्यावर सांगितलं की आम्ही तुम्हाला शेड बांधून देऊ आणि तुमचं जे पुलाचं काम आहे ते आग्रहण करू.
बरं, आता काय निर्णय घेतला यावेळेस? आता विधानसभा 40 दिवसावर आहेत, काय कोणाला निवडून?
त्याला सोडून बोला, बाकी काहीच नाही.
बर, म्हणजे राजू नवघरेंना सोडून.
त्याला सोडून बोलायचं, बाकी काही असो.
बर, दांडेगावकर साहेबांनी काय केलंय मागच्या 10 वर्षामध्ये तुम्ही?
हा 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 विषय तुमचा बरोबर आहे की दांडेगावकरांनी काय केलं, दांडेगावकरांनी राजू नवघरे सारखा माणूस निर्माण केला आणि त्यामुळे त्यांना महत्व आहे.
हो. बर, हो.
कारण त्याच्या
संस्कार राजू नवघरेचे झालेत, दांडेगावकरांनी संस्कार केलेत राजू नवघरे यांच्यावर. संस्कार ज्यांच्यावर केले त्यांनीच विकास केला नाही तर जे संस्कार करणारे होते त्यांचं काय?
कधी कधी बापाचे पण संस्कार मुलावर बरोबर होत नाहीत.
बर
आपला मुलगा आपण आहोत असाच होईल याची गॅरंटी नसते, कारण गुरु या नात्यानं त्यांना जे घडवायचं,
बर. राजकारणाचे धडे शिकले की ते त्याच्यासोबत?
राजकारणाचे धडे शिकले, धडे शिकत असताना त्यांनी हेही पाहिलं की समोरचा व्यक्ती हा कदाचित आपल्या डोक्याच्या वर जाऊ शकतो, ही कल्पना पण होती त्यांना या गोष्टीची.
बर
तरी पण त्यांनी सांगितलं की युवा नेतृत्व आहे आणि उगवतं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे त्याच्यासोबत राहायला हरकत नाही.
बर.
पण त्यांनीच ते गुरुची गुरुदक्षिणा देऊन टाकली. असा विषय भेटला त्या.
तुम्ही काय आता काय डोक्यात काय आहे तुमचे येणार पर्याय काय निवडलाय?
पर्याय म्हणजे मी एक उदाहरण सांगतो आतापर्यंत, थोडं एक मिनिटाचं आहे की गावामध्ये गुरु महात्मे येतात.
हा हा सांगा. बर.
गुरु महात्मे मग त्याची मिरवणूक काढायसाठी काय करतात की एक हत्ती आणते, कोणी कोणतरी घोडा आणते.
हम्म
मग ते गुरु महात्मे म्हणतात, बाबा मला हत्तीवर बसायचं नाही आणि घोड्यावर बसायचं नाही, मला बसायचं गाढवावर.
हम्म हम्म
मग ते गाढवावर बसल्यानंतर लोक काय करतात, त्या गाढवाला गावातून फिरवतात.
हम्म
ते गुरु महात्मा पाठीवर बसल्यामुळं त्या गाढवाची लोक पूजा करतात, त्या गाढवाची वंदना करतात, त्याची पूजा करतात.
हम्म
पण ते गाढवाला असा गर्व होते की ते गुरु महात्म्याची पूजा करण्यात माझीच पूजा करायलेत, म्हणून त्या गर्वामुळे त्या गाढवाला वाटते की आता मीच महात्मा झालो, आता त्या महात्म्याची गरज नाही.
हम्म हम्म.
आता याच्यावर तुम्ही विचार करायचा की माझं मतितार्थ काय आहे.
बर बरं, आता ही जी तुम्ही गोष्ट सांगितली याच्यामध्ये पात्र कोणते आहेत आपल्या इथले, काय आहेत काय?
विषय
तुम्हाला कोणतं पात्र द्यायचं समजा काय?
आता हे मीडियानं लावायचं, हा विषय मीडिया.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अजून आपल्यासोबत काय नाही, काय विकास झालाय? शेतकऱ्यांचा विकास झालाय का? शेतकऱ्यांचा विकास झालाय का? बरं, काय विकास झालाय तुम्हाला काय? बरं, तुम्ही हँडिकॅप आहात, तुमच्यासाठी योजना येतात, योजना येतात, तुम्हाला योजनेचा लाभ भेटला का कोणता?
काय योजना आम्हाला पगार भेटती, बाकी काही भेटत नाही इथे ग्रामपंचायत मध्ये.
बर, तुम्हाला रिक्षा वगैरे भेटला नाही का?
नाही नाही, काहीच नाही.
काहीच नाही, घरकुल सुद्धा नाही.
घरकुल भेटलं नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही भेटलं.
बर, मग हे प्रश्न आमदारांचे कार्यकर्ते असतील त्यांना सांगितले नाही तुमच्या साहेबांना सांगा असं?
हा, काय सांगावं आता, बोलायलाच कोणी रिकामी नाहीत.
बर
बोलायला रिकामी असले तर बोलतो माणूस.
बर, मग काय यावेळेस काय निवडायचं ठरवलं?
आता पाहू आता जनतेच्या गाववाल्याच्या मनावर.
बर, काय म्हणतात गावात?
हा, आता गाववाले काय एकी करतील काय, आता आमचे जरांगे पाटील आहेत, काय म्हणणार आहेत काय नाही ते सांगतील तेव्हा करूत काहीतरी.
हम्म. बर बरोबर. आमदारांनी रोजगार उपलब्ध करायला पाहिजे होता का बेरोजगार तरुणांना?
हो ना सर.
मग का केलं नाही? तुम्ही मतदान केलं होतं त्यांना.
मतदान केलं, मग आता आश्वासन देतात, मला काहीच करीत नाही तर.
मग किती वेळेस आले गावात आमदार?
2-3 वेळेस आले. हो.
घरकुल भेटलं का तुम्हाला?
नाही ना, घरकुल नाही, काय नाही.
गावात काय रस्ते, पाणी, वीज काय?
ना, रस्ते नाहीत, खड्डे आहेत, रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, पाणी तुंबते नाल्यामध्ये.
हा. काहीच केलं नाही आमदारांनी राजू नवघरे?
नाही, काहीच केलं नाही.
बर.
करायला पाहिजे होते मात्र.
ते तर म्हणतात की भले भले आम्ही नारळ म्हणजे भूमिपूजन इतके केले, कोट्यवधी रुपये निधी आणला, कुठे गेला सगळा? काय 2600 कोटी रुपये निधी आणला, कुठे गेला?
हो, आता ते तर 2600 कोटी ते त्यालाच माहित, आता आम्हाला काय माहित आहे?
हा.
सर्वसामान्य माणसाला काय माहित?
हा. कारभार 2600 कोटीचा त्यांनी केलाय, बरोबर आहे.
हो ना.
दादा, काय सांगा, 2600 कोटी रुपये निधी आलाय वसमत विधानसभेमध्ये, तुमच्या गावात कामं झाली का?
नाही झाले.
नाही झाले.
नाही झाले.
काय करायला पाहिजे होतं गावात?
काय नाही, आमचा विकास पुलाचा आहे.
हा.
पूल झाला नाही, काय नाही.
बरं, 2600 कोटी रुपये निधी आलाय आणि काहीच केलं नाही?
काहीच केलं नाही.
ते तर म्हणतात की कोट्यवधी रुपये निधी, नारळ फोडले, हे फोडले.
काहीच नाही आलं नाही.
हा.
ते पूल नाही आम्हाला जायला बरसातीत.
पूलच नाही जायला.
हो, त्रास होते लय.
हा. मग 2600 कोटी रुपये गेले कुठं?
काय माहित आता काय आहे ते.
तुम्ही विचारा नाही का आमदारांना? तुमचा हक्क आहे विचारायचा.
नाही विचारलं.
हा?
नाही विचारलं.
विचारा की गावात आल्यावर एखाद्या 2600 कोटी रुपयाचं काय केलं मग? विचार.
आम्हाला काय माहित हो.
तुम्ही मतदान केलं, तुमचा हक्क आहे शासनाचा निधी आहे.
हो आहे.
हा.
आम्हाला काय माहित राहत.
मग यावेळेस विचारणार का आल्यावर गावात मतदान मागायला 2600 कोटी रुपयाचं काय केलं?
नाही नाही, तेवढं नाही माहित आम्हाला.
नाही विचारणार? नाही विचारणार म्हणून. काय केलं बरं? इतके इतके 2600 कोटी रुपये निधी आला, काय गावात विकास झालाय तुमचा?
काहीच विकास झाला नाही गावामध्ये, नाही.
काहीच नाही? काय काय करायला पाहिजे होतं आमदारांनी?
नाही नाही, काहीच. गावामध्ये आमच्या पहिल्यानं हे पुलाचं काम पाहिजे होतं आम्हाला.
हम्म.
पांदन रस्ते पाहिजे होते आपली.
पांदन रस्ते तर भलते केले म्हणताय तिकडे तिकडे.
नाही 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 नाही, आपल्या गावात काहीच नाही झालं. आपल्या इथे एक भिंत लागते आपल्याला या वटेला, ते देतो म्हणले होते आपले आमदार साहेब पहिल्यानं मागच्या 4-5 वर्षाखाली.
हा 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 हा.
पण आता यायला डुकून सुद्धा पाहायला नाही, फक्त नारळ फोडायलेत आणि जटा बाजूला टाकायले तर.
बरं, जटा बाजूला टाका.
हा, जटा बाजूला टाकायलेत. त्याच्यात पुन्हा सोसायटीचा मुद्दा आहे त्याचा, समजा तोंड पाहून सोसायटीचे सुद्धा कामं चालू आहेत आमच्या इथून. सोसायटी आता पाप आपल्या इथं भेटले ना नाही. हा,
आता तुम्ही म्हणताय की पांदन रस्ते तुमच्या शेतात झाले नाही, शेतकरी पुत्र म्हणून 2019 ला डोक्यावर घेतलं, विश्वासघात केलाय वाटते का?
नाही झालं. हा, विश्वासघात 100% केला की विश्वास.
मग यावेळेस काय पर्याय तुमच्याकडे?
यापूर्वी याविषयी राजदादा चापके.
बर, चापके.
हो हो, चापके साहेब.
मग ते शिवसेनेमध्ये, ते युतीमध्ये आहेत दोघं पण, आता त्यांना तिकीट नाही भेटलं तर चापके अपक्ष राहू शकतो.
नाही, पण आम्ही युतीचं काम करणार नाही ना, जर आपल्या विद्यमान आमदाराला जर तिकीट भेटलं तर नाही करणार नाही.
बर, युतीचं काम नाही का?
नाही नाही करणार नाही. आम्ही राजूदादा चापके सोबतच राहणार आहे.
बर बर.
हो हो.
काय केले दादांनी, काय केले गावात?
दादाने भरपूर कामं केलीत ना.
काय केले?
शाळा वर्गशाळेला कामं दिलेली आहेत त्यानं. बरेच कामं केले, रस्त्याचे केलेले, कुठं मशानभूमीचे केलेले आहेत. हां हां.
मग आमदार असून जे माणूस काम करत नाही आणि आमदार नसताना काम, म्हणजे काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
नाही नाही, त्या माणसाची प्रवृत्ती नाही सध्या काम करायची आता. हां.
बर बर.
हम्म, हम्म.
मामा मामा, 2600 कोटी रुपये निधी आलाय, कुठे गेला काय?
ते माहित नाही, आपली मुलाखत झाली ना साहेब एकदा.
पण ते दुसरा प्रश्न राहिला, 2600 कोटी रुपये निधी आला.
आमच्या 2600 कोटीचं नाही आम्हाला देणं घेणं ना काचत नाही आमच्या, आम्हाला फक्त रस्ता व्हावा, पांदन रस्ता, गाडी बैल यावा.
भरगच्च सभा झाली वसमतला अजित पवारांची, त्याच्यामध्ये 2600 कोटी रुपये निधी आणला म्हणाले.
ते माहित नाही तर ते कुठं गेला ते माहित नाही.
हा? हा.
फक्त रस्ते आपले व्हायला पाहिजेत, पांदन रस्ते, गाडी बैलाला या.
बर, काय विकास झालाय? शेतातल्या प्रश्न सुटलेत का? शेतकरी पुत्राला निवडून दिलं होतं.
काही प्रश्न सुटलेले नाही सध्या पाय.
बर.
आता शेतात तर सोडा, कारण की मी सर्वसाधारण शेतकरी, मी का कोण्या समजा पक्षाचा माणूस नाही.
हो हो
मी माझा पक्ष म्हणजे माझा एक वारकरी संप्रदायाचा माणूस, एक तत्वनिष्ठ आहे.
हरकत नाही. हो.
पण आमच्या गावाची कोणतीही प्रगती झालेली नाही.
बर.
आता पुलाची अत्यंत गरज आहे, भिंतीची गरज आहे या गावाला, पुलाची गरज आहे, लेकराच्या शाळेचा प्रश्न.
बर बर. हो. त्या दिवशी गर्भवती महिलेला नेऊ लागले बाजू.
हा, आणि दुसरा प्रश्न लेकराची शाळा तिकडं, आता मास्तर इकडं जिकडचे तिकडे राहतात, कोणत्या मास्तर एक बाजूला राहतात, बिचारे येऊन थांबतात मास्तर इथं.
बर. हो. तिकडे तिकडे बघू नका, इकडे बघा कॅमेऱ्यात.
हा, असं आहे का?
राजू वगैरे तुम्हाला पाहतायत तिकडे बघा.
असं ठीक आहे. <laughs> काहीच विकास झाला नाही, सर्व भकास आहे, कोण्याच अगोदर बी नाही झालं.
झालं. हा. हा.
दांडेगावकर साहेब झाले, कारण की 23 गावची तर त्यांना काहीच उन्नती केली नाही आणि स्वप्नामध्ये करणार सुद्धा नाही.
बर. बर.
ठाम निषेध.
मग काय यावेळेस पर्याय? मतदान तर करावं लागणार आहे.
पर्याय सध्या ज्यावेळेस आमची बैठक होईल आणि त्या बैठकीतून आमच्या तंटामुक्ती अध्यक्षाने सांगितलं, ज्यावेळेस बैठक होईल आणि बैठकीच्या नंतर निर्णय काय होईल अंतिम निर्णय.
बर. बर. हा. डोळ्याचा त्रास आहे का तुम्हाला?
हा, माझ्या डोळ्यात ऑपरेशन मला करायची गरज नाही, मी सध्या सुदृढ आहे.
मग ऑपरेशन केलं का आमदारांनी? बर.
माझं 64 वर्ष रनिंग चालू आहे. मला
पंढरपूरला गेलते का आमदार? पंढरपूरला दाखवला, विठ्ठल दाखवला लोकांना?
मी माझ्या स्वकष्टानं, कारण की मी हराम खोरायचं कोणाचं घेणारा नाही. माझं म्हणजे एक, कारण की मी तत्वनिष्ठ वारकरी.
बर बर, ठीक आहे. वैयक्तिक तुमचे तत्व आहेत काही?
हा, मला दुसऱ्याहून काही गरज नाही, कोणाच्या अपेक्षेवर जगणारा सुद्धा वारकरी नाही मी.
बर. बर.
आणि कोणी सदा सदैव, कारण की सध्या आता चक्रा मारायला येतं, फेरफटका मारायचं, सध्या पै येऊन गेले फिरून गेले, पण काही करण्याची त्यांची भावना कोणती काहीच नाही.
बर. हो.
अगोदर आता हिरवा दाखवत, कारण की शेतकरी आमच्या विमा महिना दिले की उदाहरण, तसं उदाहरण का शेळीसारखं प्रकार का हिरवा दाखवायचं, हरमने ब्या हरमने ब्या संपल्याच्या नंतर शेतात पोहोचले तर जसा ते शेतकरी त्या शेळीच्या तोंडावर फटके देतो त्याप्रमाणे अवस्था प्रत्येकच बदमाशाने केलेली, काहीच नाही.
हा हा हो हो. काहीच विकास झाला नाही का?
निर्भयपणे सांगतो आपल्याला, काय त्याची भीती भीती कोणी काहीच नाही.
नक्कीच. काय आता काय वय आहे तुमचं?
हो साहेब, 60 असेल.
वय किती आहे? 60 वय आहे. जयप्रकाश दांडेगावकरला ओळखता का?
कोणत्याचं
जयप्रकाश दांडेगावकर नेते आहेत आपल्या इथले.
दांडेगावकर,
हा, दांडेगावकर साहेब, दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर होसाते ते मग
हा हा, ऊसाचे कारखाने आहेत त्याचे ते. ओळखत नाही?
ते काय कामच करत नाही साहेब.
काहीच करत नाही?
अरे हो,
ओळखता का त्यांना? काय केलं तुमच्यासोबत, काय केलं त्यांनी?
फक्त वावर घेते बाबा, त्या वसमतावर वावर आहे ना बाबा.
हा हा.
हो, तितकं वावर घेते. ते कोणा गरीबाकडे पाहत नाही, काय लवकर नाही नाही गरीबाला डोळे नाहीत, त्याला डोळे नाहीत, काय काय करताय साहेब.
बर. हा.
दांडेगावकर लय पार माणूस आहे दांडेगाव.
पार काय म्हणजे, पार म्हणजे काय?
हो लय कोणत्याच कामं करत नाही साहेब. आपल्या आपल्या ढेरी भरत पाहते.
डेअरी भरायला.
हो, नोटा गरीबाचं काहीच करत. आता हे साहेब फुले लेकरं बाळ जातात,
हा हा हा.
शाळ मास्तर मास्तर साहेब, नदीला फुल आला ते मास्तर लोक काय करतात साहेब?
बरोबर.
काय?
तुमचे काम गावातले करायला पाहिजे होते.
हा, करा पाहिजे.
राजू नवघरेला ओळखता का?
हो.
त्यांनी काय केले?
त्या रात्रीत का आपल्या ओळख आहे बाप.
ओळख नाही. अजून चौंडी भोरबा गावातील काही नागरिक आहेत. काय विकास केला विद्यमान आमदारांनी तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये काही विकास केलेला नाही. आम्हाला यापूर्वी 2-3 आश्वासन दिले ते. एक तर पुलाचं आश्वासन दिलं, तर मशानभूमीचं एक दिलं आणि शेडचं एक दिलं. अशा प्रकारे आमच्या गावात काही पांधन रस्ते वगैरे काही झालेले नाही. शाळेचा मुद्दा आहे, भरपूर दिवसापासून शाळेला सुद्धा विकास निधी येऊन पडलाय, पण त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या आग्रहास्तव बांधकाम रोखण्यात आले. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचं म्हणा किंवा संबंधित ठेकेदार हा त्यांच्या याच्यातला असल्यामुळं ते काम अर्धावट पडलेलं आहे.
2600 कोटी रुपये निधी आणला म्हणतायत आमदारांनी, उपलब्ध करून आणला, आणि कुठे गेला मग? गावात काम तर काहीच दिसत नाही गावात.
2600 कोटीपैकी त्यांनी आता कोणाला किती दिलं आम्हाला माहित नाही, मग त्यांनी आमच्या गावात 2 कामं केलेली आहेत, एक गट्टूचं आणि एक मशानभूमीचं शेड, दोनच केलेत ना.
तर हे पुलाचा प्रश्न महत्वाचा होता. आम्ही मागच्या वेळेस पाहिलं की गर्भवती महिलेला पावसाळ्यात बाजूवर टाकून दवाखान्यात न्यायची वेळ आली.
सर्व मीडियानं त्याची म्हणजे अत्यंत दखल घेतल्याबद्दल ऑल महाराष्ट्रात ती बातमी गेली आणि त्या पुलाचं प्रत्येक आम्ही प्रत्येक लोक प्रतिनिधीला दिलं, खासदार साहेबाला दिलं, आमदार साहेबाला दिलं, मंत्र्याला, पालकमंत्र्याला दिलं. त्यावेळेस फक्त त्याला नंबर नाही, त्याला नंबर नाही, त्याला नंबर नाही अशा प्रकारचे उडवाउडीचे उत्तर दिले. कोण्याही लोकप्रतिनिधीने आजपर्यंत त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आमची गावकऱ्यांमार्फत एकच विनंती की आमचा पूल करून द्या.
आपल्यासोबत अजून नागरिक आहेत. काय काय कामं झाले तुमच्या गावामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये? विद्यमान आमदार राजू नवघरेंनी काय काम केलं?
आम्हाला वट्याचं आश्वासन 40 पोत्याचं दिलं तर ते का भेटलं नाही आम्हाला. ते नेमके चॉकलेटच आहे.
बर.
पुन्हा संरक्षण भीतीची सुद्धा एक आम्हाला चॉकलेटच दिलेली आहे.
पुलाचा प्रश्न महत्वाचा होता, महिलेला, गर्भवती महिलेला नेऊ लागले.
हो, नेऊ लागले ते, त्याचं तर उजूक काहीच नाही आहे पुलाच्या कामाचं.
2600 कोटी रुपये निधी आणलाय.
नाही, आमच्या गावात काहीच
नाही, वसमत विधानसभेत 2600 कोटी रुपये निधी आलाय. तुमच्या गावात विकास कामं झालेत का?
नाही, काहीच झाले नाही.
मग यावेळेस काय निर्णय घेतलाय तुम्ही, कोणाला निवडून?
आम्ही राजूदादा चापकेच्या पाठीशी मागे.
बरं, ते युतीमध्ये आहेत, ते अपक्ष राहू शकतात, शिवसेने कोणी उभं राहू शकतात.
अपक्ष राहिले तरी आम्ही राजूदादालाच मतदान करणार.
काय विकास केला गेल्या 5 वर्षामध्ये विद्यमान आमदार राजू नवघरे?
सध्या तर आमच्यासाठी तर काहीच केलं नाही. वडर समाजासाठी तर काहीच अजून समाज मंदिरासाठी आम्ही प्रस्ताव दिला होता गावातल्या नेत्याकडे, अजून काही आतापर्यंत आमचं तर समाज मंदिर पण नाही आणि कुठं जागा पण नाही आमच्या वडर समाजाला. इतर समाजाला केलं असेल किंवा केलं नसेल ते आम्हाला माहित नाही. जे आम्हाला आतापर्यंत काही चाललं नाही अजून. म्हणजे आमचे वडिलाचे वय गट गेले, म्हणजे आमचे आजोबाचे गेले समजा, आणि आमच्या काळात सुद्धा आमच्यासाठी काहीच नाही.
2600 कोटी रुपये निधी आणलाय म्हणतात आमदार.
काय
तुमचं समाज मंदिर होत नाही म्हणजे शोकांतिका आहे.
अहो तेच म्हणालो ना, आमच्यासाठी आतापर्यंत काही नाही. आम्ही आमच्या गावातल्या नेत्याला सांगितलेलं आहे, तुम्ही पण विचारू शकता गावातल्या नेत्याला, वडर समाजानं तुमच्याकडे प्रस्ताव ठेवला की नाही.
पण ते आम्ही ठेवला, पण ते अजून आमच्याकडे आलंच नाही.
काय गावात रस्ते नाल्या काही झाले का नाही?
रस्ते खोदून ठेवलेत, मुरुम बिरुम टाकले, ते नळाच्या टायमाला खोदलेले आहेत. आम्ही आमचा
नाले आहेत का रस्ते नाले नाल्या?
आमच्या गावात नाही, आमच्या तंड्यावर नाही. मग गावात झाले असेल तर ते गावातल्या लोकांना माहित आहे, पण आमच्या तंड्यातला आम्ही सांगू शकतो की आमच्या तंड्यात नाहीत नाले.
यावेळेस आता निवडणूक आहेत 40 दिवसावर, काय पर्याय तुमच्याजवळ? दांडेगावकर साहेब उभे राहत आहेत, राजू नवघरे साहेब आहेत, राजू चापके आहेत.
आम्ही राजू चापकेचे खास माणसं आहोत. आम्ही दुसऱ्या नेते जे दुसरे आहेत, प्रत्येक नेता आला की त्याच्या पाठीमागं आम्ही उभा राहणार माणसं नाही. आम्ही खास म्हणजे राजू चापकेचेच माणसं आहोत. आम्ही त्याच्यापर्यंत नाही जरी गेलो तरी आम्ही त्याचेच माणसं आहोत.
का राजू चापके यांनी काय केले?
आमच्यासाठी काही सांगितलं तर धावून येतात ते. कोणतेही काम किरकोळ जरी कामं सांगितले.
आमदार येत नाहीत का धावून?
आम्ही आमदाराला करतच नाही. आमचा आणि आमदाराचा संपर्क त्याच्या नेत्यालाच ते भेटत नाहीत, तर आमचा तर विषय दूरच राहिला.
गावात आले नाही कधी आमदार?
आले असतील, पण आम्हाला तर अजून भेटले नाही कधी.
बर.
हा.
काय विकास केला गेल्या 5 वर्ष?
काहीच काही विकास नाही झालेला आहे.
बर. काय
आमच्या वडर समाजावरती काही विकास झालेला नाही.
काय 2600 कोटी रुपये निधी आला म्हणतायत आणि समाज मंदिर होऊ शकत नाही तुमचं?
समाज मंदिर ते दुसऱ्या समाजमध्ये दिले असतील, आम्हाला नाही दिलं.
बर. काय मग यावेळेस काय पर्याय आहे तुमच्याकडे?
काय पर्याय बघू आता, काय राजू चापकेच्या मागच आम्ही.
बर. काय सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध झाला का? काय फॅक्टरी आल्यात का तुमच्या वसमत विधानसभेत?
नाही नाही.
मग आता कुटुंब कसं चालवता तुम्ही?
कुटुंब असं शेतीच.
शेती करता?
हो.
मग बेरोजगार तरुण किती आहेत गावात?
खूप आहेत.
मग त्याला हाताला काम?
हेच असं इकडे तिकडे जाऊन पुणे फिने कोणीकडे जातात.
मग आमदारांनी फॅक्टरी आणायला पाहिजे होते का वसमत विधानसभेत?
पण त्यांना आणायला पाहिजे होते, मग त्यांना आणले नाही तर ना.
मग आता काय पर्याय निवडला यावेळेस?
ते आता काही सांगू शकत नाही.
अजून आपल्यासोबत काही नागरिक आहेत. राम राम.
राम राम राम.
काय कामं झाले तर तुमच्या गावामध्ये 5 वर्षात आमदारांनी?
तळ्यावर काही काम झालेलं नाही.
बर.
गावात झालं असेल ते माहित नाही आम्हाला.
बर.
घरकुल सुद्धा आले नाही, रोड सुद्धा नाही, काही कामं केले नाही. आमची आणि त्यांची भेट बी नाही.
2600 कोटी रुपये निधी आलाय.
ते का त्यालाच माहित.
बर.
काय केलंय काय नाही, काही काम केलं नाही.
नाल्या रस्ते काही नाही?
आमच्या तंड्यावर काहीच नाही केले.
काहीच नाही केलं.
काहीच नाही.
किती वेळ आले तुमच्या दांड्यावर आमदार?
आम्हाला भेटलेच नाही.
राजू वगैरे भेटलेच नाही?
नाही, भेटलेच नाही.
बरं, पाहिले का तुम्ही राजू नवघरेला कधी?
पाहिले इलेक्शन मध्ये.
इलेक्शन?
गेल्या इलेक्शन.
इलेक्शन मध्ये.
तेव्हापासून तोंडच नाही त्याचं.
बर.
पहिली पिढी आहे.
हा.
बर, दांडेगावकर साहेब देखील उभे राहिले, त्याने काय केले?
त्याने काहीच केलं नाही, त्याने काही केलं नाही.
मग आता काय पर्याय? दोघांनी काही नाही केलं.
आता पाऊस होतो, राजू कसं चापके आहे ना.
राजू चापके.
हा, त्यांच्या
ते युतीमध्ये ते त्याला तिकीट नाही भेटत, अपक्ष राहणार, तुम्ही अपक्षाला निवडून देता?
देऊ. ते म्हणजे कोणीकडे बी.
बर.
हा.
बर. काय दांडेगावकर साहेब 10 वर्ष होते.
काय केलं कुठं?
हा.
एक घरकुल नाही, एक काही नाही, समाज मंदिर नाही, काही नाही. 10 वर्षात काय केलं त्यानं?
बर.
हो.
रनिंग आमदार त्यांचे शिष्य.
त्यानं तर काहीच आम्हाला भेटत नाही म्हणाल तर.
हा.
येऊन जाऊन मराठ्याला भेटतात, तिकडून तिकडे जातात.
हा.
आमचे तर ते संपर्क साधत नाही.
बर.
नक्कीच आपण पाहू शकतो की हे चौंडी सर्कल अंतर्गत चौंडी भैरोबा गाव येतं आणि एकूण 13 गावं या गावामध्ये येतात आणि इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया या संतप्त येताना पाहायला मिळत आहेत. विद्यमान आमदार राजू नवघरे यांना 2600 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला, पण या गावामध्ये अक्षरशः पूल देखील झाला नाही. या पुलाच्या या या गावातल्या पुलावून पाणी वाहतं पावसाळ्याच्या दिवसामध्ये आणि अक्षरशः वसमत या आणि गावाचा संपर्क तुटतो. या गावातल्या नागरिकांना घराच्या बाहेर देखील निघता येत नाही पावसाळ्यामध्ये. वारंवार त्यांना बोलून देखील या पुलाचं काम दुसरी निवडणूक जवळ आली 24ची, पण आमदारांनी केलं नाही. त्यामुळे या गावातील नागरिक जे आहेत ते त्यांच्याबद्दल, विद्यमान आमदार राजू नवघरे यांच्याबद्दल रोष व्यक्त करताना पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat.